तर मित्रांनो, संध्याकाळचे 8 वाजत आहेत. तर सध्या आम्ही गावामध्ये आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की खूप दिवसानंतरच्या नंतर व्हिडिओ बनवत आहे, कारण आपण गाडी उभा केल्यापासून 3 महिने सुट्टीवर होतो. तर ही आपल्या मित्राची गाडी आहे. तर आता इथून आपण जाणार आहेत मुंबईला. तर सध्या बघू शकता तुम्ही, ते एका पेट्रोल पंपावर आहे. आमच्या गावाच्या जवळच एक पेट्रोल पंप आहे, त्या पंपावर आहे मी. तर आता इथून जाणार आहेत ना आम्ही मुंबईला, कारण आपली एक गाडी ॲक्सिडेंट झाली ती गाडी, त्या गाडीला जायचं आहे बघायला, कारण त्या गाडीचं सगळं काम वगैरे झालेलं आहे. तर आता आपण उद्या सकाळी त्या शोरूमला जाऊन गाडीचं काम वगैरे सगळं पाहणार आहोत. तर आता इथून निघतोय. तर चला मित्रांनो, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवून, तर मला खूप चांगलं वाटलं व्हिडिओ बनवला त्याच्याबद्दल. तर पहिलं जसं माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, माझ्या चॅनलला तुम्ही माझ्या प्रेम वगैरे सगळं दिला, तसं वापस आता व्हिडिओ चालू होणार आहेत तुमच्यासाठी. तर असंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. तर चला मित्रांनो, आता निघणार आहोत. बघू पुढच्या व्हिडिओमध्ये काय होते काय नाही. तर जय महाराष्ट्र.